ए मग या रंग्या, इथं काय खायचं काम आहे का बे? जा ना तिथं काम धंदे करायला लागायचे हो काही. लागायचे फुकटाचे पैसे घेता का बे तुम्ही बे? काम चुकारले कायचे जात नाही लागायचे, जाऊ दे खड्ड्यात. तर नमस्कार मित्रांनो, marathi katta fun या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे। तर मित्रांनो, येत्या रविवारला म्हणजे 3 तारखेला आपण पुन्हा जे आपल्या व्हिडिओवरती कमेंट करत असतील त्यांची नावे येत्या रविवारला व्हिडिओच्या सुरुवातीला घेतली जाणार आहे। जशी मागच्या रविवारला घेतली होती ना आपण व्हिडिओच्या सुरुवातीला, बस तशीच नावं आपण येत्या रविवारी 3 तारखेला व्हिडिओच्या सुरुवातीला घेणार आहोत। म्हणून जास्तीत जास्त कमेंट करत राहा रे बा. आणि नुसतं कमेंटच करत नका बसू रे बा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब पण करता. आणि चला मग व्हिडिओचा आनंद घ्या. ए लगा रंग्या मंग्या, तुम्ही जाता का नाही रे इथून? नाही नारायण भाऊ, ते तुम्ही म्हणता ना रविवारी नाव घेता म्हणता व्हिडिओच्या सुरुवातीला, मग आमच्या दोघांचं नाव घ्या ना रंग्या मंग्या. कुठं आहे रे गोटा, कुठं आहे गोटा, कुठं आहे? इथं याच्या टाक्यातच घालतो.
हे रंग्या पहिले का इथून?
थांबा थांबा रे, थांबा ना, आता कोण पया लागले नाव घे म्हणते. ए मंग्या, अबे काय दिवस घालता का बे ते सोयाबीनला पावडर लावून? झालंच नाही का तुला पावडर लावणं अजून?
आणि काय नारायण भाऊ, तुम्ही तर असे बोलता राजे हो, जसं काही चेहऱ्याला लावायचंच पावडर होय. चेहऱ्याला एकदा चोपडलं की झालं, चेहरा चमकला. अरे औषधी होय ना हे, सोयाबीनले असं भिडलं पाहिजे ना दाण्या दाण्याले नारायण भाऊ. हा म्हणून तुम्ही येले जास्तीत जास्त कालवा लागलो ते सोयाबीनच्या दाण्याले चिपकलं पाहिजे ते पावडर मस्त, तरी कुठं आपलं सोयाबीन चांगलं निघन. हा टाईम तर लागणच ना जरासा.
असं मला शिकवा लागला आता नाही? गेल्या 2 घंट्यापासून तू कालवा लागला, एवढा टाइम लागते का ते एक बॅग कालवाले? मोठा हुशारकी मारा लागला इथं, चेहऱ्याला लावायचं पावडर आहे का म्हणा लागला का? घे ना आता कालवणं रप रप का माझ्या थोबाडाकडेच पाहत राहतं. अरे तुम्ही काय भया नाही का का दोघे जण? ते रंगे आहे तसंच, तूही तसंच, माझ्या थोबाडाकडे पाहत राहता नुसते. मी काय बाई काय कोणची नुसते थोबाडाकडे पाहत राहता मायाला?
<laughs> काही काही बोलता का हो नारायण भाऊ? आता तुम्ही बोलत होते म्हणून तुमच्या बोलण्यावर लक्ष होतं बा, दुसरं काही नाही. तुम्ही काही बोलता राजीव नारायण भाऊ. आता काय सांगू याले, असा राग येते नाही, चेहरा दिसला की असा बद बद ठेचा वाटते धरून.
काय म्हणलं, काय म्हणलं तर? हा ए मग काय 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 तोंडातल्या तोंडात काय बडबड करायला लागला तू रे?
काहीच नाही ना बा नारायण भाऊ, तुम्हाला जास्त ऐकू येते का हो?
बैल लय मुर्दा राहिले काय, चालाच नाही लागले ना हे. ए थांबरे, धे म्हटलं तर बैल धे. अरे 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 बैल, अरे थांब थांब थांब, अरे बापा घसाटत न्याय लागलो मला बैल. अरे बैल, अरे थांब.
अरे बाबा वाचवा रे बाबा कोणतरी, अरे वाचवा रे, बैल न्या लागली मला घसाटत. ओ नारायण भाऊ, ए मग अबे एक लवकर ये रे. हा ए ए मग पळ पळ पडले का, धरले का, धरले का ते नेते घसाटत का नाही आता. अरे बाबा वाचवा रे, अरे बा लय जोरात न्या लागली रे, पळा रे कोणतरी वाचवा रे बा. काय काय पा काय लागला तू म्हणजे? अबे झालं पकडलं त्याला, वाचून का अबे निकाल सालटा काढलं ना त्याच्या अंगाचे घसत न्या लागले त्याला ढेकला ढेकला ना. होय लवकर.
हा चाललो चाललो नारायण भाऊ. ए रंग्या थांब, आलो आलो रे मी.
अरे वाचवा रे बा कोणी, वाचवा रे, वाचवा रे बा, वाचवा रे. बैला थांब थांब थांब, बैला थांब रे, थांब रे बा, बैला थांब रे बा.
ए रंग्या अबे थांब रे, आलो आलो मी आलो. रंग्या थांब जरासा थांब फक्त.
हा जाय आरामशीर जाय, थांबते त्यासाठी. बे भैताड थुतराच्या आहे, त्याला बैल घोसायत नाही लागले त्याला थांब म्हणते. जाय होय, पकड लवकर. काय रे वा कसे कसे नग मायात नशिबात आले, लयच भैताड आहे नाही दोघे पण. आता ते बैल घुसायपर्यंत हे काय झोपी गेला का का हे लेका पाय त्याला थांब म्हणते. हे पकड रे त्याला, पकड रे, त्याचा तोंड घेऊन फुटाचं. मी आलोच मागून.
घे रे टाक रे एखाद्या टोपला टाक ना जास्तीचं.
अरे त्याच्यात जागाच नाही ना बा, काय पाटील बा, त्याच्यात जागा नाही ना, का खिशात भरू ते सोयाबीन. ए लेका चैत्या, तुला का काही मजा करत राहते का पाटील बुवाची? पाहिजे मरशील ठसका लागून, पाणी गिनी पी. अबे हसा आला का बी तुझ्या बोलण्यावर? तू का माय मराठीत वाट पाहिजे का चैत्या? काही का बे तू काही नको बोलत जाऊ बरं जगण्या. ते पाटील बुवानं लई दिमाग खराब केला माझ्या सकाळपासून. आता हे पेरणी यंत्रात फुल टच भरलं बरं सोयाबीन, तरी एक टोपलं टाक म्हणते अजून. बोला म्हणलं आता काय खिशात टाकू का बुवा? हो ना, जागाच नाही त्याच्यात टाकाले, कुठे टाकणार होती टोपलं?
ते त्या लय दिमाग खराब व्हायला लागला का तुया? पाटील बुवानं दिमाग खराब केला म्हणा लागला मोठा. दिमाग तरी आहे का का सारा भुसा भरून आला का तुझ्या डोक्यात नाही?
असं माझ्या दिमागात भुसा भरून नाही नाही का? ते पेरणी यंत्र फुल भरलं बरं सोयाबीन तरी एक टोपलं टाकाच म्हणा लागले तुम्ही. आता दिमाग कोणाला नाही आहे तुम्ही विचार करा. त्याच्यात जागा नसल्यावर काय टाकणार आम्ही ते टोपलं?
तर सरळ सांग ना मग, मावत नाही म्हणून टोपलं. काय लय जास्त बोल लागला शिल्लकचा एवढसा नाही, लय चरल चरल बोलतो रे तू रे का चैत्या पांढर तोंड्या.
पांढर टोंड्यामध्ये का चैत्या तुले पाटील बा. हसू नको, हसू नको जास्तीचा डोंबड्या का तुला लय हसायचं रे मला कोणा पांढर तोंड्या म्हटलं तर का जगणे? ए, म्या तुले पांढर तोंड्या म्हणलं का, म्हणलं का म्या तुले चैत्या? मला डोंबड्या म्हणला लागला का? सरळ बोलत जाय. मग काय घेताड्यासारखा हसा लागला, बत्तीशी दाखवा लागला, एक बुकी मारीन दातच पाडील का?
ए ए ते भांडण तिकडे जाऊन करा, घराने जाऊन करा, आपापल्या इथं नका करू, पहिले पेरून द्या माय आलं. दिमाग खराब करते फालतूचे.
तू लेका चैत्या जरा कमी बोलत जाय. एका बुकीत मारली बत्तीशी पाडीन म्हणा लागला, दम आहे का बे तुझ्यात वाहिलेले का? फुक मारली की उडतं.
तुला तुला भांडण करायचं आहे का जगण्या? नाही भांडण करायचं असेल तर सरळ सरळ सांग, ये मग मैदानात कुस्ती खेळू.
पोट्याचं काही खरं नाही दिसायला लागलं बा, नुसते भांडत राहते. ए जगण्या, ए चैत्या, आता चुप राहता का जा नाही तर घराकडं. मी सांगतो दुसरा ट्रॅक्टर मग पेराले, दिमाग खराब करायला लागले फालतूचे.
जाऊ दे, चुपचाप राय बरं चैत्या, भांडण भांडण मत करू, रिकामी जागा साफ करू. आता भांडण करू नका. हा? त्याला त्या त्या पाटील मान दुसरा ट्रॅक्टर जर सांगितला ना, आपला ट्रॅक्टर पडीत पडाचा ना. बंद कर बरं आता ते बघ बघ कर ना तू आली. तूच तर बघ बघ कर लागला रे दुनिया भराचा, मला मन लागला मोठा.
ए जगण्या चैत्या,
कोण रे कोण रे चैत्या, कोण आवाज द्यायला लागलं? हे नामदेवराव काका आला रे जगण्या, हे पेरून दे म्हणाले आला असन.
काय चालू आहे पाटील काका? पेरणं चालू आहे वाटते नाही? अरे हो पेरणं चालू आहे रे नामदेवराव, तू कसा काय आला रे बुवा इकडं? अरे पाटील काका, या पोराकडे चालतो ना मी, सोयाबीन पेरून दे म्हणत होतो येले उद्या. या घराकडे गेलतो ते पोरं घराकडे सापडते का आता? वावरानं दन भाडे मारणं सुरू आहे यायचेवाले. ते रामलाल भेटला आपल्या पाटील काकाच्या वावरात आहे म्हणे पेरणं सुरू, म्हणून आलो इथं वावरात मी तुमच्यावाल्या मी. असं असं म्हणजे सोयाबीन पेरायला ट्रॅक्टर सांगायला आला तू यायचा नाही? हा हो त्याच्यासाठी आलो. बरं मी काय म्हणतो चैत्या, देतं का रे उद्या पेरून देता का आलं?
उद्या का देतो ना, पण उद्या पहिले पुष्पा काकाचं आहे रे बा. पुष्पा काकाचं झालं की मग तुमचं पेरून देतो मी लागत.
बरं पुष्प्याचं आहे नाही पहिल्यांदा, त्याचं काय रे चैत्या, 5 एकर तर आहे राजा वावर, लगेच पेरणं होते त्याचं. बरं त्याचं झाल्याबरोबर माझ्या वावरात येतो रे आपण पेरला आले. हा लवकर पेरून दे मला अर्जंट.
बापरे, या ट्रॅक्टरवर बसू बसू आकडून गेला सारी कंबर मिळाली माया बी. जरासा मोकळा होतो चालून, जरासा हातपाय मोकळे केले तर जरासं बरं वाटन. काय मग नामदेवराव काका, घेतलं का बियाणं सोयाबीनचं?
घेतलं बा बियाणं घेतलं राजा चैत्या जगण्या. अरे तुमच्या ज्यानं राजा जमलं काम ते, तुम्हाला जर नारायण भाऊची आठवण दिली नसती तर बस राहिलं होतं माझं काम पडीत. ते तुम्ही सांगितलं म्हणून गेलो नारायण भाऊकडं. अरे बाबा म्हणल्या बरोबर राजा घरपोच बियाणं पोचवलं ना मायावाल्या.
काय घरपोच पोचवल्या बॅगा सोयाबीनच्या? आणि पहा बरं नामदेवराव काका, किती चांगला माणूस आहे ते नारायण काका. मी तर म्हणतो शोधून सापडत नाही असा माणूस. नाही तर काही माणसं राजे हो एवढे चिंगूस राहते ना, एवढे चिंगूस राहते ना, खिशात पैसे राहते पण आपल्याला सांगते आहेच नाही. अरे अडी अडचणी तर काम नाही पडत ना, अशी माणसं राहते बेरू लोकांचे काही काही.
ए ए जगण्या घे ना लवकर पेर ना, इथं काय गप्पा गोष्टी करायला लागला तू. ए ए नामदेवराव जा येते उद्या येते ट्रॅक्टर घेऊन तुझ्यावर जाय बरं. ए चला रे, चला ए जगण्या चल बस ट्रॅक्टरवर.
<laughs> झोपली का त्याची चांगली झोपली नाही रे चैत्या, चिंगूस का पाटील बुवा.
काय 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 गोष्टी करायला लागला रे? ए जगण्या खुसूर पुसूर काय सुरू आहे तुझी?
ए कुठं हो पाटील बुवा, जास्त आहे उद्या का तुम्हाला? नामदेवराव काका या मग, हा देतो उद्या फिरून, जा तुम्ही घराकडं.
बरं बरं ये तुम्ही.
ए चाल रे चैत्या, चाल बस.
कधी कधी बसला त्याच्यावर जाऊन ट्रॅक्टरवर?
तुम्ही झोप काढत होते ना तरीच बसलो मी ट्रॅक्टरवर. ए चाल रे चैत्या चाल.
हाय शिल्लक बोलायचं सांगा फक्त यायले.
माय खरंच हो कांता काकू, बरीच पराठी बाद झाली ना, टोपलं नाही वाटते बाई या बायानं बरोबर. काय बोलते व तू प्रेमीला, टोपलं नाही वाटते म्हणतो बायानं बरोबर, त्याच्यात तू होती ना टोपू लागाले. मी होती पण मला सोडून दुसऱ्या बायानं म्हणलं टोपलं नाही म्हणलं बरोबर, म्या टोपलं बरोबर. हो म्हणजे मॅन श्रीवल्लीनं खराब टोपलं, तो सुद्धा टोपलं आहे ना, असंच म्हणत आहे तुला. चालली मोठी माय, म्या काय तुझं नाव नाही घेतलं बाई सल्लूची आई, म्या म्हणलं का तुला तर खराब टोपलं म्हणून? म्या म्हणलं माझ्या व्यतिरिक्त दुसऱ्या बायानं ज्यानं टोपलं त्यानं टोपलं असं म्हणलं खराब, माहित असतं मी चांगलं टोपलं बाई, आणि तुझं नाव काही म्या घेतलं नाही. माय प्रेमीला बाई तू कशी बोलायला लागली व, नाव नाही घेतलं म्हणा लागली मोठी. मी एक श्रीवल्लीच होती नाही रे टोबाले, दुसऱ्या कोणत्या बाया होत्या बरं? हे बाबा सल्लूची आई, म्या काय तुमचं नाव घेतलं नाही दोघीचं. आता तुमच्या दोघीपैकी कोण खराब टोपलं हे मला माहित आहे का? पण म्या चांगलं टोपलं हे मला माहित आहे, म्या खराब टोपलं नाही म्हणून मी सांगा लागली. हो का, मी पण म्हणतो ना मग म्या पण चांगलंच टोपलं, पण माया व्यतिरिक्त जे दोन बाया होत्या ना ते खराब टोपलं असं. आता प्रेमीला बाई मी काय नाव नाही घ्या लागली बाई तेवाला, हा उगाच स्वतःवर घेऊ नको. आता माया व्यतिरिक्त जे दुसऱ्या बाया होत्या ना दोन, ते टोपलं बाई खराब. आता ते कोणी असो, तुमच्या दोघीपैकी कोणी असू शकते, आहे की नाही? काय बाई म्या करून सोडलं मला तर या पोऱ्यानं नुसत्या माजरीसारख्या क्याव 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 करा लागल्या. तुम्ही दोघी नाही चांगलं टोपलं बाई, म्याच खराब टोपलं माझ्या वावर, म्याच नाही टोपल्या, सारा फुल्या भात ठेवल्या म्या. आता तुम्ही सुद्या मध्ये टोपसान तर टोपा, नाही तर व्हा घराकडं, मी टोपतो आता माझ्या वावर. पण म्या नका करू बाई मला, या कलकल कलकल सुरू आहे मगापासून. ते कशी नाव घाला लागली मग मायावर डायरेक्ट कांता काकू, काही गरजच नाही ना गो बोलाची. हा तू नाही घाला लागली वाटते मायावर नाव, चालली मोठी तिथं तर. आता चुप राहता का जाता घराकडं? नाही काय जायते जायते मायावरच झट घेते. हिनच नाही टोपलं, नुसती गोष्टी सांगण्यात गुंग होती ना, हे काय सांगते मला. पिसायली बाई या पोऱ्या पाय मी.
अरे बा थांबा वाचवा रे बैल, थांब रे बा, थांब रे बा, बैल थांब रे बा. अरे बाबा ए मग अरे नारायण भाऊ, अरे बा वाचवा रे बा कोणतरी, बैल बैल अरे थांब रे बा. ए रंग्या रंग्या आलो मी, आलो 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 मी रंग्या. ए बैला थांब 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 बैल, ए बैल बैल थांब थांब थांब. वा थांबले बा एकदाचे बैल. ए रंग्या उठ उठ रे उठ रे, थांबले बैल रंग्या. ए लेका मंग्या कुठं राहिला बी तू, ये ना लेका लवकर.
अरे थांबले काय, थांबले का हो नारायण भाऊ बैल? अरे बापरे, सारे बमचे साल्ट काढले आले, आता बसाचे वांदे आले आले. अरे बापा उचला रे कोणी.
ए मंग्या अरे राहिला कुठं रे तू रे, अरे उचल ना त्याले.
आलो ना नारायण भाऊ, आलो ना. लुंगी सुटली होती ना मायावाली, ते लुंगी बांधायला टाइम गेला. आलो ना मी, थांबा उचलतो त्याले.
अशी कशी सुटली रे तू लुंगी, बांधता येत नाही का फिट्ट?
अरे नारायण भाऊ फिट्टच बांधली होती, पण ते पळता पळता सुटली ना, पाय अटकला होता लुंगीत मग आल्या डायरेक्ट लुंगी सुटली.
अरे वा नंतर गोष्टी कर, पहिले उचल ना मले, आता तर उठता येत नाही बाबा, लय घोसायला मले बैलाय ना. हा भोसाचे वांदे आले, खालून लय आग मार लागली.
हे उठ, आरामशीर आरामशीर उठले का?
आई व, काय घसाटत आणलं रे बा बैलानं खुर्च्या कुठून. बाबा बाबा, साल्ट काढले मायाले माणसे पुरे. आता कसं बसणार हो मी बाबा, लई दुखा लागलं रे मग या.
एवढं कसं काय दामटलं रे तुले धरून का रंग्या? भलत्या दूर आणलं ना तुले घोसायतले का?
मग काय त्याले काय नुसतं धी म्हणलं की एवढ्या दूर घुसत आणलं काय ना. नारायण भाऊ, हे माझ्याकडून होत नाही रे बा पेरणं आज. मला चालणं मुश्किल आहे, लय आग मार लागली मागून.
नाही, असं काही होईल म्हणून मला माहितच होतं का रंग्या पहिलेच, काऊन की बैलाच्या बममध्ये पुराणी कुचकतो म्हणे ना तू. घे मग आता चांगली शिक्षा भेटली ना तुले, तू याच बमचे साल्ट काढले बैलानं.